नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील सात धडाकेबाज निर्णय. रक्षाबंधन पूर्वी सर्वांना खुशखबर. सहा ऑगस्ट बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज राज्यासाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरण दोन हजार पंचवीसला आज औपचारिक मंजुरी देण्यात आली आहे. तसेच वाढवण बंदर ते समृद्धी महामार्ग जोडणाऱ्या फ्रेट कॉरिडॉर प्रकल्पालाही हिरवा कंदील देण्यात आला आहे. एकूण सात निर्णय या बैठकीत घेण्यात आले असून यामध्ये स्वयंरोजगारासाठी आर्थिक कर्ज, महामंडळाच्या जमिनीचा वापर, कुष्ठरोग्यांसाठी अनुदान वाढ यामध्ये जनहिताचे मुद्दे सामावले आहेत. या धोरणामुळे राज्यातील तरुणांना नवउद्योजक होण्यास प्रोत्साहन मिळणार असून आर्थिक पाठबळही मिळणार आहे. तर बघा, पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय. कौशल्य व रोजगार मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिलेल्या माहितीनुसार नव्या स्टार्टअप धोरणांतर्गत पाच ते दहा लाख रुपयांपर्यंतचे कर्ज केवळ तीन टक्के व्याजदराने दिलं जाणार आहे. सुरुवातीस पाच लाख तरुणांना निवडून कर्ज वितरित करण्यात येणार असून I T I pass किंवा कोणताही ग्रॅज्युएट युवक युवती अर्ज करू शकतील. स्टार्टअपमधील अयशस्वीतेची शक्यता लक्षात घेता या योजनेतून युवकांचं वय वाया जाणार नाही याची काळजी घेण्यात येणार असल्याचं मंत्री लोढा यांनी स्पष्ट केलं. केंद्र शासनाच्या स्टार्टअप योजनांशी देखील हे धोरण संलग्न राहील. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. वाढवण बंदर ते समृद्धी महामार्ग जोडणाऱ्या फ्रेट कॉरिडॉरला मंजुरी देण्यात आली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या प्रकल्पासाठी भूसंपादन व आखणी सुरू करणार आहे. त्यानंतर बघा, एम एस आर टी सीच्या अतिरिक्त जमिनीवर व्यापारी उपयोगांची मंजुरी देण्यात आली असून आर्थिक उपक्रमांचा नवा स्रोत निर्माण होणार आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. राज्य शासनाच्या लँडलॉक्ड भूखंडाच्या वाटपासाठी नवीन धोरण जाहीर करण्यात आले आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, नागपूर विणकर सहकारी सूतगिरणीच्या अकराशे चोवीस कामगारांना पन्नास कोटींचं सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही रक्कम सुतगिरणीच्या जमीन विक्रीतून उभारण्यात येणार आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथील खेळांच्या मैदानाचं आरक्षण रद्द करून ते रहिवासी झोनमध्ये समाविष्ट करण्यास नगरविकास विभागाची मान्यता. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, कुष्ठरुग्णांसाठी कार्यरत स्वयंसेवी संस्थांना अनुदानात वाढ करण्यात आली असून पूर्वीचं दोन हजाराचं अनुदान आता सहा हजार रुपये करण्यात आलं आहे.